Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. 8 दिवसात सदरील विषय निकाली काढण्याच्या अटीवर उपोषण स्थगित करण्यात आले. परतूर तालुक्यातील आष्टी येथे उपोषणकर्ते माननीय शेख मोईज शेख फहीम अखिल महाराष्ट्र संघटना आष्टी यांनी आरंभिलेल्या उपोषणाचा विषय अंगणवाडी क्रमांक 11 दुरुस्ती करून अंगणवाडी सेविकेच्या ताब्यात देण्याबाबत अजूनही कारवाई न झाल्यामुळे उपोषण करण्यात येत आहे. त्यामुळे सदरील उपोषणकर्ते त्यांची भेट श्री रामप्रसाद थोरात सर यांनी घेतली व संबंधित विषय BDO Shri Tangde साहेब व CDPO Shri Kolekar साहेब व ग्रामविकास अधिकारी श्री DB काळे साहेब यांच्याशी चर्चा करून येत्या 8 दिवसात सदरील विषय निकाली काढण्याच्या अटीवर उपोषण स्थगित करण्यात आले व श्री थोरात सर यांच्या मध्यस्थीने उपोषणकर्ते यांनी त्यांच्या हाताने पाणी घेऊन उपोषण सोडले. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
मी माननीय शेख मोईज आणि शेख फयूम या उपोषणकर्त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी पाणी घेऊन हे उपोषण थांबवावं.
काय सांगितलं तुम्हाला?
उपोषण म्हणजे 8 दिवसाच्या 8 दिवसाच्या आत ॲक्शन घेऊ म्हणून, कारवाई करू म्हणून आश्वासन दिलं.
आश्वासन काय दिलंय? बोला साहेब.
त्याच्यानंतर जर काम झालं नाही तर रणनीती, पुढची रणनीती ठरवू असं बोला.
आमचे मित्र अखिल महाराष्ट्र कामगार संघटना जिल्हा जालनाचे अध्यक्ष माननीय शेख मोईज शेख फयूम आणि त्यांचे सहकारी आज आष्टी येथील क्रमांक 11च्या अंगणवाडी क्रमांक 11च्या इमारतीची जी काही मोडकळीस आली, 2-3 वर्षापूर्वी जी इमारत बांधली ती इमारत एका खाजगी कंत्राटदाराच्या वापरामध्ये होती आणि संबंधितानं त्या इमारतीची सर्व त्या ठिकाणच्या भिंती असतील, त्या ठिकाणच्या फरशा असतील, त्याच्या वापरामुळं ती इमारत त्या ठिकाणी खराब झालेली आहे. संबंधित अंगणवाडी 3 वर्षापासून रस्त्यावर एका चौकामध्ये त्या ठिकाणी भरते. इमारत असताना एक खाजगी गुत्तेदार त्या इमारतीचा वापर करतो आणि मोडतोड करून निघून जातो. त्या ठिकाणी ते विद्यार्थी रस्त्यावर बसून शिक्षण घेतात. संबंधित इमारत दुरुस्त करून अंगणवाडी कार्यकर्तीच्या स्वाधीन करायला पाहिजे. यासाठी शेख मोईज यांनी आज 15 ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी उपोषण आरंभिलं आहे. संबंधित अंगणवाडीची जी इमारत आहे ती खरं तर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या उपयोगात येणं आवश्यक असतानासुद्धा एक खाजगी गुत्तेदार वापरतो, ही दुर्दैवी बाब आहे. ठीक आहे, असू द्या, परंतु किमान वापरल्याच्या नंतर ती दुरुस्त करून तरी संबंधित अंगणवाडीकडे देणं गरजेचं असतानाही त्यानं याच्यात लक्ष घातलं नाही. त्यामुळं आज शेख मोईज उपोषणाला बसले. BDO साहेब श्री तांगडे साहेब, त्याच्यानंतर महिला व बाल विकास अधिकारी श्री कोळेकर साहेब, या आष्टी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी श्री DB काळे साहेब यांच्याशी आत्ता भ्रमणध्वनीद्वारे आपण त्या ठिकाणी संवाद साधला आणि या 8 दिवसामध्ये संबंधित अंगणवाडीच्या इमारतीचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सोडून ती इमारत संबंधित अंगणवाडीच्या कार्यकर्त्याकडं योग्य रीतीनं दुरुस्ती करून सोपवली जाईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं मी माझे मित्र श्री मोईज आणि त्यांच्या टीमला अशी विनंती करतो की आज 15 ऑगस्टचा राष्ट्रीय सण आपण साजरा करतो आहोत आणि एका चांगल्या प्रश्नासाठी आपण जे उपोषण आरंभिलेलं आहे ते उपोषण आपण थांबवावं.